राम जय राम जय जय राम, श्री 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 राम जय राम जय जय. बोलो सियावर रामचंद्र की जय.
आपल्या गावाचे दानशूर व्यापारी कल्याण काकाजी आदरणीय भाऊचे स्वागत करतायत. बाकीच्या मंडळीत बसून घ्यायचे आहे, कृपया बसून घ्या. चंद्र आदरणीय मंत्री महोदय आपल्याला आता शुभेच्छा देतील रामनवमीच्या.
नवरात्री संपून रामनवमीच्या आजच्या या पवित्र दिवशी सबंध हिंदुस्थान नव्हे तर पूर्ण विश्व रामाच्या महिमेमध्ये, रामाच्या जपामध्ये, स्मरणामध्ये आपण सारेजण सकाळपासनं मंत्रमुग्ध होऊन आपण बसलोय. या वर्षी ज्यावेळेस आपण आज आरतीला आलो तर एक प्रकारे भारताचा मिले सूर मेरा तुम्हारा सारखे सगळेजण आरती म्हणत होते आणि त्या आरतीमधनं जे धून तयार होत होती तिच्यामध्ये इतका प्रभाव मला जाणवत होता की मी आरती करत असताना मनातल्या मनात हसत होतो, कारण त्याचा एक ध्वनी जी आहे, पॉझिटिव्ह एनर्जी, ही मला जाणवत होती. आपल्याला आठवतं की अयोध्यामध्ये राम मंदिर बनण्याच्या दिवशी मोठा जल्लोष आपण गावात केला होता. हजारो दिवे आपण नदीच्या काठावर लावले होते आणि खूप सुंदर असा कार्यक्रम आपण घडवला. आणि आज हृदयापासून आपण सारेजण भावनेमध्ये, कारण शेवटी सगळं काय असलं तरी देव आहे.